नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या विरोधात मनसेची आक्रमकता वाढली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड केली होती. अमोल मिटकरी यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हटले होते. मिटकरी यांच्या या टीकेनंतर मनसे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती. अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर जाहीर शब्दात टीका केली आहे. मनसे पक्ष पळपुट्यांचा, सोंगाड्यांचा आहे. नागपुरातील मनसे पदाधिकाऱ्यांचे विकृत कृत्याचं प्रकरण समोर आलंय. लवकरच तुम्हाला ते समजेल, असं अमोल मिटकरी म्हणाले. शेवटी मनसे हा सुपारीबाज, गुंडशाही, झुंडशाही आणि बेवडेशाही असल्याचा पक्ष आहे, अशी शाब्दिक टीका मिटकरी यांनी केली आहे. यावर मनसे नेते योगेश चिले यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. ते म्हणाले, शरद पवारांनी कोर्टात केस जिंकली तर अजित पवारांनी 70,000 कोटींचा झोल केलाय ना, त्या झोलर अजितदादांना कटोरा घेऊन फिरावं लागेल. माझ्या पक्षाला नाव द्या, चिन्ह द्या बोलत, त्यामुळे दुसऱ्यांकडून भिकावर मिळालेला पक्ष त्यांना जास्त उडू नका. तुला अमोल मिटकरी आमदारकी मिळाली ती शरद पवारांच्या भिकेवर मिळाली आहे, अशी टीका योगेश चिले यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.